नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत trassid हे जे कीटकनाशक आहे याबद्दल आपण आज सविस्तर माहिती बघणार आहोत. आपल्या चॅनलला जर आणखी आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर देखील नक्की करा. शेतकरी मित्रांनो, हे जे अदामाचं trassid आहे यामध्ये आपल्याला दोन घटक बघायला मिळतात. आता ते दोन घटक कशा पद्धतीने कार्य करतात, त्याचा वापर आपल्याला फायद्याचा आहे का, हे आपण सविस्तर जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना याचा अनुभव आहे त्यांना याचे रिझल्ट नक्कीच माहिती आहे. ज्या शेतकऱ्यांनी याचा वापर केलाय त्यांनी नक्कीच कमेंटमध्ये कळवा की त्यांना त्याचा रिझल्ट कसा मिळाला. आता शेतकरी मित्रांनो, यामधील जे दोन घटक आहेत ते घटक आपण जाणून घेऊया. यामध्ये दिलेलं आहे स्पिनोटेरम 5% आणि डायफेनथ्युरॉन 40% SC फॉर्म्युलेशनमध्ये. आता हा जो स्पिनोटेरम घटक आहे हा आपल्याला delegate मध्ये बघायला मिळतो. delegate चे रिझल्ट सर्व शेतकऱ्यांना माहिती आहे. वांगी पिकात असो, टमाटर असो, भेंडी असो, मिरची असो, कापूस असो, कुठल्याही पिकामध्ये delegate चा वापर शेतकऱ्यांनी 100% केलेला आहे. delegate मधील स्पिनोटेरम घटक अतिशय जबरदस्त प्रकारे आपल्याला थ्रिप्स आणि इतर आळ्या, ज्या फळ खाणाऱ्या आळ्या असो, फळ पोखरणाऱ्या आळ्या असो, आपल्याला सर्व प्रकारच्या आळ्यावर नियंत्रण मिळवून देणारं हे स्पिनोटेरम घटक बघायला मिळतो. शेतकरी मित्रांनो, यामधील अदामाचं जे trassid आहे यामधील हाच घटक स्पिनोटेरम 5% दिलेला आहे. निश्चितच याचा वापर आपण केल्यानंतर आपल्याला सर्व प्रकारच्या आळ्या, त्यासोबतच थ्रिप्स यावर देखील नियंत्रण बघायला मिळणार आहे. त्यासोबतच आपल्याला यामध्ये दिलेला आहे डायफेनथ्युरॉन, जो की Pegasus polo यामधील घटक आहे. शेतकरी मित्रांनो, डायफेनथ्युरॉनमुळे आपल्याला उडणारी पांढरी माशी, मावा, लाल कोळी, मिलीबग यावर 100% नियंत्रण बघायला मिळतं. आपल्याला हे जे कॉम्बिनेशन करून हे जे कीटकनाशक बनवलेलं आहे याचा वापर केल्यानंतर सर्व रसशोषक करणारे कीटक, त्यासोबतच आळ्या देखील नियंत्रित झालेल्या बघायला मिळतात. थ्रिप्सवर देखील 100% नियंत्रण स्पिनोटेरम घटक आपल्याला करून देण्यास सक्षम आहे. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करताना आपल्याला 25 ते 30 ml 15 लिटरच्या पंपासाठी करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, आपण याचा वापर केला असेल तर नक्की निश्चितच आम्हाला कमेंटमध्ये कळवा की आपल्याला याचे रिझल्ट कसे मिळाले. आपला व्हिडिओ जर आपणास आवडला असेल तर एक लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. शेतकरी मित्रांनो, आपण जर आणखी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर न चुकता आपल्या शेतकरी महाराष्ट्राचा या चॅनलला आपण सबस्क्राईब नक्की करा. आणि अदामाचं trassid हे जे कीटकनाशक आहे याचा वापर आपण शक्यतो कापूस पिकामध्ये शेवटच्या फवारणीमध्ये करू शकता. शेतकरी मित्रांनो, 25 ml आपल्याला कापूस पिकामध्ये याचा वापर करायचा आहे. परत भेटूया एका नवीन कीटकनाशकाची माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.